पाच वर्षाचा काळ पाहिला आमदार साहेबांचा, तर रस्तेवाले आमदार म्हटलं तरी काय हरकत नाही, एवढे रस्ते केले त्यांनी. पण ह्या ह्या पंचवार्षिक जसे आले तसे मावळात रस्ताही नाही आणि काहीच नाही. म्हणजे आज दुर्लक्षच आहे त्यांचं. इतके वाईट अवस्था आहे की बा एखादा डिलिव्हरीचा पेशंट जर घरातून बाहेर काढला तर रस्त्यातच डिलिव्हरी होईल, असे एवढ्या बेकार रस्ते आहेत का बासरी बाजार. नंतर नसतो नुसतं मातीचे चार हे करणार, चार खड्डे बुजावणार, झालं त्यांचं. आजतापर्यंत चार पाच वेळा असंच झाले. एक पाऊस पडला का वाहून जाते, खडी माती सगळं वाहून जाते, म्हणजे काहीच उपयोग नाही होत त्याचा. फुकट पैसे त्याच्यात काय जात असतील ते व्यर्थ जातात, उगाचच विनाकारण चालू आहे ते. त्याच्यापेक्षा तुम्ही एकदाच काय करायचं, एकदाच. तर आता हा डांबरी रस्ता आहे हा, तर आमदार साहेबांनी जर सांगितलं तर याच्यावर काय करतात, मुरम टाकी देतात. आता डांबरी रस्त्यावर मुरम टाकला पाहिजे का खडी सिमेंट खडी टाकली पाहिजे, डांबर टाकलं पाहिजे. याच्यात चार दिवसांनी झालं का मुरम टाकी देतात, मुरम नुसती माती टाकी देतात, काहीच करते नाही. ते योग्य आहे का?
नाव काय आपलं?
गजानन खिलारी.
काय?
जुन्नर तालुक्यामध्ये.